चविष्ट आणि सोपी पाककृती. तुम्ही तुमच्या सणासुदीच्या गोड पदार्थांना एक नवीन चव देऊ इच्छिता? मोदक हा एक लाडका भारतीय पदार्थ आहे. विशेषतः गणेश चतुर्थीमध्ये याला खूप महत्त्व असते. पारंपरिक मोदक बनवणे कधीकधी कठीण वाटू शकते, पण आम्ही तुमच्यासाठी एक सोपी आणि चविष्ट पाककृती घेऊन आलो आहोत, ती म्हणजे आपल्या सर्वांच्या आवडत्या अमूल खव्यापासून. हा अमूल खवा मावा मोदक बनवायला खूप सोपा आहे आणि यामुळे तुम्हाला खव्याची तीच समृद्ध आणि मलईदार चव मिळेल. या मऊ आणि तोंडात विरघळणाऱ्या मोदकांनी तुमचे कुटुंब आणि मित्रांना प्रभावित करण्यासाठी तयार राहा. तुम्हाला ही पाककृती का आवडेल? जलद आणि सोपी, नवशिक्यांसाठी आणि कमी वेळ असलेल्यांसाठी उत्तम. समृद्ध आणि मलईदार, अमूल खव्यामुळे मोदकांना अप्रतिम मऊपणा येतो. पारंपरिक चव, अगदी पारंपरिक मावा मोदकांसारखी चव. अनेक पर्याय, तुमच्या आवडीनुसार सुकामेवा आणि मसाल्यांचा वापर करू शकता. आवश्यक साहित्य: दोनशे पन्नास ग्रॅम अमूल खवा मावा, दुकानातून घेताना हे पॅक नक्की बघा. एक छेद दोन कप पिठी साखर, गोडीनुसार कमी जास्त करू शकता. एक छेद चार चमचा वेलची पूड, एक चिमूटभर जायफळ पूड, ऐच्छिक, पण चव वाढवते. एक मोठा चमचा तूप. सजावटीसाठी चिरलेला सुकामेवा, बदाम, पिस्ता, ऐच्छिक. मोदकाचा साचा. चला बनवूया मोदक. खवा तयार करा. अमूल खवा किसून घ्या किंवा बारीक कुस्करून घ्या. यामुळे तो एक किसून घ्या किंवा बारीक कुस्करून घ्या. यामुळे तो एकसारखा वितळण्यास मदत होईल. खवा भाजून घ्या. एका नॉन स्टिक.